शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 18 जून 2025चा हा व्हिडिओ आहे. नागपूरसाठी लोडिंग केशर आंबा 1.25 वर्षाचं रोप 1.25 किलोच्या बॅगमधलं आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 90 रुपयाने पोच होते आणि हे लोडिंग चाललं आहे श्री विनोद गेडाम सर. आता सरांचं जो एरिया आहे तो नागपूरमध्ये मुक्काम पोस्ट सिल्ली, तालुका कुही, जिल्हा नागपूरसाठी हे लोडिंग चाललं आहे. केशर आंबा जो आपण सधन पद्धतीने इस्रायल पद्धतीने लागवड करतो, कमी जागेमध्ये जास्त रोपं लावून उत्पादन चांगलं घेतो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहोत. सधन पद्धतीने लागवड असल्यामुळे रोपं फास्ट वाढतात आणि आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. सरासरी झाडाला 2 किलोपर्यंत आंबा धरता येतो. तर 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतरानं आपण जी लागवड करतो आहे त्यामध्ये रोपं फास्ट वाढतात, झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि कमी उंचीवरतीच झाडाला आपल्याला उत्पादन घेता येतं. त्याचबरोबर पॉलिनेशनही चांगलं होतं. मुळांची अडक झाल्यामुळं वारं कावऱ्याला झाडं मोडत नाहीत. त्याचबरोबर उत्पादन म्हटलं तर कमी येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. झाडाला 2 ते 5 किलोपर्यंत आंबा. जी झाडं आपण अंतर जास्त लावतो त्यांच्यासाठी आपण लागवड करताना 10 बाय 10, 12 बाय 12, 15 बाय 15वरती लागवड करायची आहे. ही जी लागवड करताना आपण केशर आंब्याची लागवड करताना आपण जी सधन पद्धत कमी जागेमध्ये रोपं लावायची आहेत तर ती शेतकरी बंधूंनी आजचा व्हिडिओ मनपूर्वक ऐकायचा आहे, पाहायचा आहे. कारण ही जी लागवड ही आपल्याला कमी अंतरावरती असल्यामुळं कमी क्षेत्रफळ जागेत आपण लहान रोप लावावं लागतं. जसं लहान माणसाला मुलाला वळण लागतं, मोठ्या माणसाला वळण लागत नाही. हा त्याच्यामागचा जसा एक हे आहे तसंच झाडामध्ये पण राहतं की जी झाडं आपण जवळ लावतो त्यामध्ये स्पर्धा तयार होते, मुळाची अडक होते, वाऱ्या गावऱ्याला झाडं मोडत नाहीत आणि कमी पाण्यामध्ये कमी खतामध्ये झाडाची ग्रोथ फास्ट होत्या आणि आपल्याला उत्पादन चांगलं घेता येतं. तर आता जे 18 जून 2025चा व्हिडिओ नागपूरचा जो पाहत आहोत आपण, 90 रुपयानं घरपोच रोप, ह्यामध्ये रोपं कमीत कमी 1000 रोपं पाहिजेत तर आपल्याला ह्या दरामध्ये पोच होतील. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी किरकोळ रोपं असली तर ती पोच होत नाहीत, कारण बरेच शेतकरी बंधू व्हिडिओ पाहतात, लगेच कॉल करतात. तर त्या व्हिडिओचं संपूर्ण साध्या सरळ सोप्या भाषेत मी बोललेलो असतोय. पाहायचं आहे की बाबा आपल्याला 1000 कमीत कमी रोपं असतील तर आपल्याला 90 रुपयानं रोप हे घरपोच मिळणार, शासनमान्य नर्सरी अनुदानला बिल मिळणार. आता ज्यावेळी आपण हे रोप लावतो ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे आणि ज्यावेळी आपण खड्ड्यात रोप लावतो त्यावेळी शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हेच फक्त वापरायचं, रासायनिक खत वापरायचं नाही. आणि त्यानंतर त्यामध्ये पिशवी पाडून रोप लावायचं आहे. खड्ड्यामध्ये ज्यावेळी हे सगळं मिक्स करतो आहे त्यामध्ये माती मिक्स करून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर ती जी जागा असते ती पूर्ण दाबायची आहे, पोकळ रोप ठेवायचं नाही. कारण बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतं की रोप लावल्यानंतर खोऱ्यानं माती लावून रोप घट्ट दाबायचं, जेणेकरून पोकळी राहत नाही. आणि त्यानंतर आपण पाणी, पाऊस असेल तर द्यायची गरज नाही, पाऊस नसेल तर पाणी द्यायचं आहे. आणि दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंच आळवणी घ्यायची आहे. सातव्या दिवशी घेतल्यानंतर एक महिन्यानंतरच आपण याला DAP 50 gram द्यायचं आहे आणि झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. त्यावेळी आपल्याला कीटकनाशक, बुरशीनाशक शेंडे कट केल्यानंतर फवारणी घ्यायची. त्याचबरोबर जी फवारणी केल्यानंतर झाडाला आपण शेंडे कट केल्यानंतर 3 पानं काढतो. मगाच्या व्हिडिओमध्ये मी जे बोललो तुम्हाला की कट केल्यानंतर अशा प्रकारचा जो फुटवा होतो, हे रोप आपण बाजूला काढलेला आहे. असा फुटवा झाल्यामुळे झाडाची वाढ झपाट्यानं होत्या, खोडाला ताकद मिळते. त्यानंतर हा जो फुटवा आहे हा फुटवा एक महिन्यानंतर शेंडा कट केला, 3 पानं काढली की असा फुटवा तयार होतो, दाखवतो आपण. त्यानंतर हा फुटवा 2.5 महिन्यामध्ये 1 फूट झाल्यानंतर परत शेंडा कट करायचा आहे. शेंडा कट करताना असा निबार भाग बघायचा आहे, इथं दाखवलेला आहे आपल्याला. परत इथं 3 पानं काढायची आहेत, अशी 3 पानं काढायची आहेत. कट करताना बोटाचं पेर आहे अंतर एवढं ठेवूनच कट करायचं पुढं आणि त्याला बोर्डोची फवारणी घ्यायची. अशा प्रकारे आपण शेंडी कट करून झाडाला पूर्ण डेरेदार बनवतो, ज्यामुळे त्याचा फुटव्याची संख्या जास्त झाल्यामुळं खोड मोठं होतं आणि येणाऱ्या वर्षातच झाडाला आपण थोडं पाणी कमी केलं तर मोहर लवकर येतो. सरासरी प्रत्येक फांदीला 2 आंबा धरला तर सरासरी झाडाला 22 ते 25 फांदी तयार होत्या. प्रत्येक फांदीला 2 आंबा धरला तर आपल्याला सरासरी 50 आंबा एका झाडापासून निघतोय. किलोमध्ये आंबा 3 बसतोय, म्हणजे आपल्याला 5 ते 7 किलो एका झाडापासून माल निघणार आहे. अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला केशर आंब्याचं उत्पादन हे चांगलं घेता येणार आहे. चॅनलला माझ्या ज्यावेळी आपण व्हिडिओ पाहताय तेव्हा साध्या सरळ सोप्या भाषेत व्हिडिओ असतात. छाटणी केल्यानंतर आपण बेसल डोस जो आहे तो आपल्याला दर 6 महिन्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर ह्या लागवडीचा फायदा जो आहे तो कमी अंतरामध्ये झाडं लावल्यामुळे स्पर्धा तयार, कमी पाण्यामध्ये कमी खतामध्ये झाडं डेव्हलप होणार आणि आपल्याला असे निरोगी सशक्त रोप मिळणार. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येणार. बघू शकतो आता आपण थप्पी कशी लावली जाते. श्री विनोद गेडाम सर. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही रोपं माझ्या देखरेखीखाली भरली जातात. असं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. यामध्ये आमचे गणपा असतील जे माझ्या नर्सरीला 44 वर्ष पूर्ण झाले आहेत, ओपनिंग सुरुवातीचे गणपा आहेत अशा प्रकारचे. त्याचबरोबर माझा नांदेडचा कामगार वर्ग असेल, झारखंडचा असेल, महाराष्ट्रातला असेल, असं सकाळी एक सिस्टमॅटिक काम चालतं. सकाळी 9ला शाळेसारखी प्रार्थना असते. आम्ही देवाचा आभार मानतो की जेणेकरून आज माझ्या 250 लोकांना हे माझ्या शेतकरी बंधूंच्यामुळे एक काम मिळतं. त्यानंतर 9 ते 1 या वेळेत लंच ब्रेक असतो. 2 नंतर परत बेल होते. 6 वाजेपर्यंत काम चालतं. आता 5:30 वाजलेले आहेत. अशा प्रकारचं काम चाललेलं आहे. आणि रोपं जी आहेत ती पूर्ण चांगली निरोगी सशक्त रोपं, मग ती 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे असतील अशी सर्व रोपं आपल्या देखरेखीखाली भरली जातात. मी स्वतः बेईशेखर आहे. महाराष्ट्रात माझे जे 6 लाख कस्टमर आहेत त्यांना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं. जी खराब रोपं वाटते ती आता रिबॅगिंगला घेणार आपण, कारण आपल्याकडे 250 कामगार असल्यामुळं जे काम आपलं एक शेड्यूल बनलेलं असतं, शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर जी खराब वाटतात ती बाजूला काढून आपण रिबॅगिंग करतो आहे. अगदी प्रत्येक स्टेपला रिबॅगिंग होऊन 5 वर्षापर्यंत ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. अशा प्रकारचा केशर आंबा ह्यामध्ये आपल्याकडं हे 1.25 वर्षाचं रोप आहे. याचबरोबर 1.5 वर्षाचं आहे, 2 वर्षाचं आहे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे, अगदी 7 वर्षापर्यंत झाडं आपल्याकडे मिळतात. चिंच असेल, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, अंजीर, काजू, फणस, त्याचबरोबर ॲपल बोर असेल, चिकू, कालीपत्ती असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. यानंतर माझ्याकडे 4 वर्षाचा केशर आंबा आहे, तो आता लोडिंगसाठी गाडी आलेली आहे. समोर बघतोय आपण, दिवसाला माझ्या 8 ते 10 गाड्या लोडिंग असतात. आणि असं जे नियोजन देतोय आपण यावरती या बागा डेव्हलप होतात. अशा प्रकारचा हा 4 वर्षाचा केशर आंबा बघू शकतोय. स्वतः शेतकरी बंधू आलेले आहेत. आता हे माझे झारखंडचे कामगार आहेत, त्यामुळे त्यांना हिंदी बोलावं लागतं त्यांच्याशी, त्यांना मराठी समजत नाही. भैया उठो. हे 4 वर्षाचं जे रोप आहे हे आपल्याला 1200 रुपये इथं जागेवर बसतं. गेल्या वर्षी याचा आपण आंबा विकलेला आहे. अशा प्रकारची ही खात्रीची रोपं, जी रोपं शिल्लक राहिलेली आहे ती रिबॅगिंग होत असतात. अशी 5 वर्षापर्यंत, 7 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. बघू शकतोय अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ जे लोडिंग चाललेलं आहे. आता आमचे ह्या गाडीला जे ड्रायव्हर आहेत ते सलमान अत्तर म्हणून आहेत, ज्यांच्या 2 गाड्या आपल्याकडे ट्रान्सपोर्टला आहेत. बघू शकतोय अशा प्रकारच्या खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
600 झाला होती बघा.
आमचे जाडग्यांना असतील
600 आला होती.
ज्यांच्या देखरेखीखाली गाडी भरली जाते. एकदम वातावरण हसत खेळत असतं आणि रोपांचं जे लोडिंग असतं हे एकदम जबरदस्त पद्धतीनं असतं. माझ्या नर्सरीला 44 वर्ष झाली आहेत. कामगारांशी जे वागणं असेल, जे नातं जपलं असेल, ते एकदम ऋणानुबंध असतं. अशा प्रकारचे वातावरण बघू शकतो. आता 60 किलोचा बॅगमधला जो आंबा आहे, आमचे राजूभाऊ म्हणून आहेत, तिने उचललेला आहे. असे शेतकरी बंधू सगळीकडे बुकिंगनंतर घरपोच रोपं, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो.